नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक व भाग दोनची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका दोन हजार पंचवीस सव्वीस उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, अग्निबाणाचे कार्य न्यूटनच्या तिसऱ्या नियमावर आधारित आहे. तिसऱ्या हा पर्याय बरोबर आहे. दोन, कार्य करण्याच्या दरास शक्ती म्हणतात. शक्ती हा बरोबर पर्याय आहे. तीन, जर वाहकाच्या दोन टाकेंमधील विभवांतर दोनशे वीस व्होल्टेज आणि वाहकांचा रोध चौवेचाळीस असेल तर वाहकामधून वाहणारी विद्युतधारा पाच ए, पाच ए हा बरोबर पर्याय आहे. ब प्रश्न, खालील प्रश्नाचे उत्तर लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, चूक की बरोबर ते ओळखा. कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन बरोबर. दुसरा प्रश्न, गटात न बसणारा शब्द लिहा. जूल, कॅलरी, अग्र, न्यूटन. गटात न बसणारा शब्द आहे न्यूटन. प्रश्न तिसरा, व्याख्या लिहा. ऊर्जा एखाद्या पदार्थात असलेली कार्य करण्याची क्षमता म्हणजेच त्या पदार्थाची ऊर्जा होय. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, वस्तूवर बल लावले असता त्याचे वस्तूवर होणारे परिणाम लिहा. उत्तर, स्थिर वस्तू गतिमान होऊ शकते, गतिमान वस्तू स्थिर होऊ शकते. तीन, वस्तूची चाल बदलू शकते. चार, वस्तूच्या गतीची दिशा बदलू शकते. पाच, वस्तूची चाल व वस्तूच्या गतीची दिशा दोन्ही बदलू शकतात. सहा, वस्तूचा आकार तसेच वस्तूचे आकारमान यात बदल होऊ शकतो. दुसरा प्रश्न, विजेच्या ठिणगीमुळे निर्माण झालेली आग आटोक्यात आणण्यासाठी पाणी वापरू नये, कारण विजेच्या ठिणगीमुळे जेव्हा आग लागते त्यावेळी ती वीजयुक्त तार उघडी असते. साध्या पाण्यात क्षार व इतर द्रव्ये असल्यामुळे ते विद्युतवाहक असते. त्यामुळे आगीवर पाण्याचा शिडकाव करताच पाण्याद्वारा ही विद्युतधारा आजूबाजूच्या भिंतींवर आणि अन्य पदार्थांपर्यंत पसरण्याचा व त्यामधून जमिनीकडे जाण्याचा प्रयत्न करते. परिणामी आग विझण्याऐवजी ती अधिक पसरण्याचा संभव असतो. म्हणून विजेच्या ठिणगीमुळे निर्माण झालेली आग आटोक्यात आणण्यासाठी पाणी वापरू नये.
आता विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन वर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून लिहा. तीन गुणांसाठी आहे. एक, मऊ व तंतुरूपी शरीर प्रामुख्याने थॅलोफायटा या वनस्पतीचे असते. थॅलोफायटा हा बरोबर पर्याय आहे. दोन, पोषक द्रव्याचा प्रवाह चक्रीय असतो. चक्रीय हा बरोबर पर्याय आहे. तीन, इष्टकलिकायन पद्धतीने अलैंगिक प्रजनन करते. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. विसंगत घटक ओळखायचा आहे. मुळकूस, तांबोरा, रुबेला, मोझाईक. त्यामधील विसंगत घटक आहे रुबेला. दुसरा प्रश्न, सहसंबंध ओळखा. वनस्पती उत्पादक, जीवाणू विघटक. तिसरा प्रश्न, बीजपत्रांच्या संख्येवरून वनस्पतींचे कोणते गट पडतात? उत्तर, बीजपत्रांच्या संख्येवरून वनस्पतींचे एक बीजपत्री व द्विबीजपत्री असे दोन गट केले जातात. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. चार गुणांसाठी दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे म्हणून अर्धेच प्रश्न आलेला आहे, आपण वरती पूर्ण प्रश्न लिहिलेला आहे. प्रश्न, वनस्पतींकडून सर्वोच्च भक्षकाकडे ऊर्जेचा प्रवाह जाताना ऊर्जेच्या प्रमाणात काय फरक पडतो? उत्तर, वनस्पतींमध्ये खूप ऊर्जा असते. सौर ऊर्जेचे रूपांतर करून वनस्पती ही ऊर्जा कर्बोदके आणि प्रथिने या स्वरूपात साठवतात. यातील काही ऊर्जा प्राथमिक भक्षक शाकाहारी प्राण्यांकडे संक्रमित होते. त्यावेळी त्या ऊर्जेचे प्रमाण कमी होते. प्राथमिक भक्षकाकडून द्वितीय आणि नंतर तृतीय भक्षकाकडे ऊर्जेचे संक्रमण होत असताना ऊर्जा प्रमाण कमी कमी होत जाते आणि सर्वोच्च भक्षकाकडे सर्वात कमी ऊर्जा पोहोचते. दुसरा प्रश्न, लस कशी तयार केली जाते? जैवतंत्रज्ञानाच्या साह्याने प्रयोगशाळेत जीवाणूंच्या साह्याने ठराविक रोगाची लस बनवता येते. यासाठी त्या रोगाच्या जंतूचा सखोल अभ्यास करण्यात येतो. त्यातील जनुके आणि डी एन ए यांची रचना समजून घेतली जाते. या माहितीच्या आधारे त्याच्यावर प्रतिबंध करू शकते अशी प्रथिने तयार केली जातात. या प्रयोगाद्वारे सुरक्षित लस तयार करण्यात येते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक व दोन प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.